मुंबईत जोरदार पाऊस बरसतोय. सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. किंग्ज सर्कल परिसरात पाणी साचलंय, त्यामुळे आठवड्याच्या सुरुवातीलाच पावसामुळे लेट मार्क लागण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे. गिरीश, काय सांगाल, सकाळपासूनच पाऊस जोरात सुरू आहे, मुंबईतल्या काही सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली.
नक्कीच मुंबईत सकाळपासून मुसळधार पावसाला सुरुवात आहे. पुढील 2-2.5 तास आहेत ते अतिमहत्त्वाचे सांगतात. आणि आता मी या ठिकाणी किंग सर्कल परिसरात आणि आपण ठिकाणी बघतोय की पाणी साचलेलं आहे, सकल भाग आहे, त्यामुळे या ठिकाणी मुसळधार पाऊस पडल्यावर या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात होते. आणि आताची ही परिस्थिती आपण पाहतोय की आता या सकल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. पाण्याचा निचरा करण्यासाठी BMC कडून मोटर्स आहेत ते चालू करण्यात आले आहेत, पंपिंग स्टेशन्स आहेत ते या ठिकाणी चालू करून पाण्याचा निचरा करण्याचं काम सध्या पालिकेकडून युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू आहे, पाऊस थांबायचा नाव घेत नाही, त्यामुळे हा सकल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, त्यामुळे वाहतूक देखील आता मंदावलेली आहे. हा रस्ता आपण बघितला तर पुढे दादरच्या दिशेने जाणारा हा रस्ता आहे, या ठिकाणी आता पाणी साचलंय, त्यामुळे वाहतूक मंदावली. तर दुसरीकडे ठाण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक देखील मंदावलेली आहे. या सकाळपासूनच असा संततधार सुरू आहे आणि पुढील 2-3 तास जर असंच संततधार सुरू राहिली तर मात्र हा संपूर्ण भाग हा जलमय होऊ शकतो. याआधी देखील आपण बघितलं की सलग 3 दिवस हा संपूर्ण भाग हा पाण्याखाली गेलेला होता, जवळपास 2-2.5 फुटापर्यंत पाणी होतं. आज देखील असाच जर पाऊस पडत राहिला पुढील 2-3 तास तर अशीच संतत हा पूर्ण परिसर आहे, हा किंग सर्कल परिसर आहे तो पूर्णपणे पाण्याखाली जाऊ शकतो. आत्ताच्या घडीला सध्या पाण्याचा निचरा करण्याचं काम BMC कडून युद्धपातळीवर सुरू आहे. इथे पंपिंग स्टेशन देखील नव्याने बांधण्यात आलेले आहेत, जेणेकरून इथलं पाण्याचा निचरा लवकरात लवकर व्हावा. मात्र सकाळपासून जरी मोटर्स चालू असले, पंपिंग स्टेशन चालू असले तरी संततधार पावसाची सुरू आहे, त्यामुळे पाण्याचा निचरा होताना थोडासा वेळ लागतोय. मात्र पालिकेकडून सध्या युद्धपातळीवर हे काम सुरू आहे आणि पावसाची संततधार देखील तेवढीच सुरू आहे. पुढील 2 तास अतिमहत्वाचे आहेत, मुसळधार अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. त्यामुळे पुढील 2 तास जर असाच पाऊस पडला तर हा संपूर्ण परिसर जलमय होईल. मुंबईची तुंबई आपण जे सातत्याने बोलली जाते तो हा संपूर्ण परिसर हा तुंबू पाण्यात साचून संपूर्ण परिसर हा पाण्यात जलमय होईल. सध्या वाहनांना दुचाकी आहे, चारचाकी आहे.
गिरीश, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय मुंबईत अनेक ठिकाणी पाणी साचलं. मुंबई आणि उपनगर परिसरात रविवारी रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.